नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण 10 बाजार समित्यांमधील तूर या शेतमालाचे बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, बाजार समिती चंद्रपूर इथे आवक बघू शकता, 84 क्विंटलचा आवक होता. कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 6815 रुपये, त्याचप्रमाणे 6750 रुपये ॲव्हरेज दर इथे तुरीला भेटला. बाजार समिती पैठण इथे 9 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 6766, जास्तीत जास्त 6876, त्याचप्रमाणे 6825 रुपये ॲव्हरेज दर तुरीला भेटला. शेतकरी मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. बाजार समिती सिल्लोड इथे 5 क्विंटलची आवक होती. इथे बघू शकता तुम्ही 6500 रुपये कमीत कमी, 6800 रुपये जास्तीत जास्त, त्याचप्रमाणे 6700 रुपये ॲव्हरेज दर इथे तुरीला भेटला. बाजार समिती कारंजा, शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांचे जे लक्ष असते बाजार समिती कारंजा या इथल्या इथच्या बाजारभावावर लक्ष असते. तर इथे बघू शकता टोटल 3000 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 6555, जास्तीत जास्त 7465 रुपये, त्याचप्रमाणे 6000 रुपये ॲव्हरेज दर इथे मित्रांनो तुरीला भेटला. शेतकरी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर लाईक करत चला, कारण तुम्ही जेवढं लाईक कराल तेवढंच मला मोटिवेशन भेटते. मनवत इथे 262 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 6711, जास्तीत जास्त 7061, त्याचप्रमाणे 6975 रुपये ॲव्हरेज दर तुरीला भेटला. बाजार समिती इथे बघू शकता रिसोड इथे 1350 क्विंटलची आवक होती. 6870 रुपये कमीत कमी, 7325 जास्तीत जास्त, त्याचप्रमाणे 7100 रुपये ॲव्हरेज दर तुरीला भेटला. मित्रांनो, बाजार समिती वरुड राजुरा बाजार इथे 149 क्विंटलची आवक होती. 6700, 7900 रुपये 90 रुपये जास्तीत जास्त, त्याचप्रमाणे 6923 रुपये ॲव्हरेज दर तुरीला भेटला. त्याचप्रमाणे इथे बघू शकता बाजार समिती देवणी इथे 47 क्विंटलची आवक होती. 6800 ते 7060 या दरम्यान इथे तूर खपली. त्यानंतर मित्रांनो इथे बघू शकता आपण त्याच बाजार समित्या कव्हर करू जिथे जे आहे इथे आवक जास्त होता. बाजार समिती मुरुम इथे 872 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 6700 रुपये, जास्तीत जास्त 7564 रुपये, त्याचप्रमाणे 7564 रुपये इथे ॲव्हरेज दर तुरीला भेटला. बाजार समिती त्यानंतर बघू शकता इथे बाजार समिती अकोला इथे 2426 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 6450, जास्तीत जास्त 7640, त्याचप्रमाणे 7625 रुपये ॲव्हरेज दर तुरीला भेटला. त्यानंतर मित्रांनो बाजार समिती अमरावती इथे बघू शकता तुरीची जात जी होती हे लाल होती. 7482 क्विंटलचा आवक होता. कमीत कमी 6800 रुपये, जास्तीत जास्त 7475 रुपये. त्याचप्रमाणे 7123 37 रुपये ॲव्हरेज दर इथे तुरीला भेटला. शेतकरी मित्रांनो, हे जे आहे आजचे बाजारभाव आहेत. जर तुमची यामध्ये बाजार समिती कव्हर नसेल झाली तर मी एक व्हॉट्सअप ग्रुप बनवलेला आहे, तर तिथे तुम्ही तो जॉईन करून तिथे तुम्हाला सर्व शेतमालाचे तिथे बाजारभाव पाहायला मिळतील. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. धन्यवाद.